माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
पाहिजे, मिळालंच पाहिजे. मराठा.
माझ्या तमाम मराठा बांधवांना सांगू इच्छितो की मी विलासराव देशमुख साहेबांनी पण माझा लाड केला, नारायण राणे साहेबांनी पण केला, अशोकराव चव्हाण साहेबांनी पण कामं भरपूर केली, पृथ्वीराज चव्हाणांनी पण कामं त्या ठिकाणी माझी केली, मुंडे साहेबांनी पण माझी कामं चांगली केली, एकनाथ शिंदे पण करतायत, अजितदादा पण करतायत, फडणवीस साहेब पण करतायत, चंद्रकांत दादा आहेत, सगळेच बाळासाहेब थोरात, सगळ्या मंत्र्यांकडे गेलो मी. आणि मी 2004 ते 9 आमदार, 99ला मी 300 मताने पडलो, सगळ्यांना हळहळ व्यक्त झाली होती. मी एक चळवळीतला कार्यकर्ता आहे, काम करणारा. मी एक सर्वसामान्य कुटुंबातून आलो होतो, शेतकरी कुटुंबातनं, आणि मी जे सातत्यानं धडपड करतो राशन कार्ड, आणखीन सुद्धा आमदार आहे ना मी, राशन कार्ड माझा टायपिस्ट नाही आला तर माझ्या हातानं राशन कार्ड काढून देतो आणि ह्याच्यामुळं माझा लाड करतात सगळे. तर मी अपक्ष निवडून यायला काय सोपं आहे का अपक्ष निवडून यायचं? तिथं सुद्धा निवडून आलो साहेब. त्याच्यामुळं सरकारला पाठिंबा का दिला? आता गेल्या वेळेस सरकार होतं का? गेल्या 2.5 वर्षात महाविकास आघाडीचं सरकार होतं. मी कोणाला पाठिंबा दिला? विरोधी पक्षाला पाठिंबा देणारा, उलट्या प्रवाहात वाहणारा मासा मी आहे. आता नशिबानं त्यांचं सरकार आलं आणि तालुक्यातले पाण्याचे प्रश्न वगैरे होते, तळ्याचे, याकरता मी तिथं धडपडलो धडपडलो आणि मला चांगला न्याय मिळाला. आणि भाषणामध्ये माझं कौतुक केलं, राजेंद्र राऊत भगीरथ, राजेंद्र राऊत बेरर चेक का केलं? सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे की काय आरोप होतात लाख, पण कुठल्या 10 पैशाच्या भानगडीत मी पडलो नाही. प्रामाणिकपणाने मी माझ्या तालुक्याला पाणी मागितलं आणि सार्वजनिक कामाला प्राधान्य देतो म्हणून माझा लाड केला जातो. मी जर स्वार्थी भूमिका कुठली टेंडरसाठी आणि कशासाठी घेतली तर मला कुणीच किंमत दिली नसती, तुम्हाला सांगतो. आणि मी ही माझी प्रामाणिक भूमिका ठेवणार आहे आयुष्यभर. ही मूळ मागणी जी आहे ती पहिल्यापासून ओबीसी समाजातनं आरक्षण द्यावं ही मागणी. ह्याच्यामध्ये आता शासन असेल किंवा आतापर्यंतचे आंदोलन करते असतील, वेळोवेळी चर्चा वगैरे होऊन सातत्याने आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे. ह्याच्यातनं कुणबीच्या नोंदीचा कधी विषय आला, पूर्वी म्हणजे सुरुवातीपासूनच सांगतो, राणे साहेबांनी आरक्षण दिलं, राणे समिती, त्याच्यानंतर फडणवीस मुख्यमंत्री होते, आरक्षण दिलं, ती दोन्ही पण टिकली नाहीत. त्याच्यानंतर परत आंदोलन सुरू झालं, समाज एकवटला, त्यामध्ये कुणबीच्या नोंदी मोठ्या प्रमाणामध्ये सापडायला लागल्या, त्याच्यावरती त्या शिंदे समिती नेमली, परत हैदराबाद गॅजेटचा विषय आला, परत SCBCचं आरक्षण 10% या ठिकाणी समाजाला त्या ठिकाणी दिलं, त्याच्यानंतर परत सगळे सोयरेचा विषय त्या ठिकाणी आला, आता विषय या ठिकाणी OBCचा येऊ लागलेला आहे. आणि हे जे सातत्यानं समाजाच्या बाबतीमध्ये वेगवेगळे मुद्दे येतात, आता हा कुठंतरी विषय थांबला पाहिजे, ही माझी प्रामाणिक भावना आहे. नाही, 2 दिवसापूर्वी मुख्यमंत्र्यांना पण मी निरोप दिला आहे, त्यांच्या PNचा मला निरोप आला आहे, तुला आम्ही मुख्यमंत्री साहेबांनी निरोप दिला, तुला वेळ देतो म्हणून. मी त्यांनाही बोललेलो आहे, सगळ्यांना बोलायचं आणि आजही सगळ्यांना बोलणार आहे. मी नार्वेकरांना आता मी या ठिकाणी आपल्या माध्यमातून नार्वेकर साहेबांना हा विषय जाईल, त्यांना ईमेलवर पण पत्र दिलं होतं, काल बाय हँड तिथं पत्र दिलेलं आहे, मग ते नव्हते, पोच तिथली घेतलेले, सगळ्या पक्षाच्या ऑफिसला पोच दिलेले आहेत. आता सगळ्यांना बोलणार मी.
माननीय विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर साहेब यांना मी विनंती केलेली आहे की मराठा समाजाचं ओबीसी आरक्षणाच्या बाबतीमध्ये एक विशेष अधिवेशन, ओबीसीतून आरक्षण देण्याच्या बाबतीमध्ये विशेष अधिवेशन बोलावं, अशा पद्धतीची मागणी या ठिकाणी मी राहुल नार्वेकर साहेब यांच्याकडे केलेली आहे. त्यामध्ये असं म्हणलेलं आहे की या ठिकाणी सातत्यानं मराठा समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये वेगवेगळ्या भूमिका घेतल्या जातात आणि याकरता जी आत्ताची मागणी की ओबीसी समाजातनंच आरक्षण मिळावं आणि ह्याच्यामध्ये जी राजकारण केलं जातं या राजकारणाला कुठं तर फुल स्टॉप मिळावा आणि समाजाला न्याय मिळावा या दृष्टिकोनातून ओबीसीतनं आरक्षण देण्याच्या बाबतीमधलं विशेष अधिवेशन बोलवावं ही मागणी. आनंदाची गोष्ट आहे, त्यांनी पण लावून धरा, तुम्ही पण अधिवेशनाची मागणी करा, त्यांनी पण अधिवेशनाच्या बाबतीतच मागणी करायला पाहिजे. त्या अधिवेशनाची मागणी हो का या ठिकाणी हा निर्णय कुठं होणार आहे? आता SCBCचं आरक्षण 10% दिलं, कुठं निर्णय झाला? त्याच्यामध्ये पण मी माझी भूमिका आमदार म्हणून मांडली, आरक्षण द्या म्हणून. आता जो ओबीसीतनं आरक्षण द्या हा मुद्दा कुठं सुटणार आहे मला सगळेजण सांगा. सगळ्या महाराष्ट्रातल्या माझ्या मराठा समाज बांधवांना विनंती आहे, या ठिकाणी हा प्रश्न कुठं सोडला जाणार आहे? त्या न्याय मंदिरामध्येच, संसदेमध्ये किंवा विधानसभेमध्ये. मग विधानसभेमध्येच ही मांडणी करावं लागणार आहे. ओबीसीतनं विषय लावा, अध्यक्षांनी फक्त काय करावं, विषय लावा. मग कोण विरोधात करतंय आणि कोण काय करतंय, दुधाचं दूध आणि पाण्याचं पाणी होणारच आहे ना, जयद्रथ आणि सूर्य. मग मराठा समाजाने ठरवावं की बाबा नेमकं आपल्या बाजूनं कोणी मतदान केलं आणि कोणी विरोधात केलं, त्यावेळेस जी काय व्हायचं ती होईल.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.